15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनासाठी छोटेसे भाषण. अखंड भारताची ही शान, आपला तिरंगा आपला अभिमान. सर्वांना माझा नमस्कार. आज आपण सर्व आपला स्वातंत्र्य दिन साजरा करत आहोत. आजच्या दिवशी 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत देश स्वतंत्र झाला. आपल्याला हे स्वातंत्र्य मिळवण्यासाठी अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी बलिदान दिले. या स्वातंत्र्य दिनानिमित्त आपण आपल्या देशाबद्दल प्रेम आणि आदर व्यक्त करतो. आपण हे स्वातंत्र्य जपले पाहिजे. आपण एक चांगले नागरिक बनण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आपल्या देशाचा झेंडा म्हणजे तिरंगा. तिरंग्याकडे पाहून आपल्याला अभिमान वाटतो. तसेच स्वातंत्र्यासाठी बलिदान देणाऱ्या आपल्या शूरवीरांना आज आपण सलाम करूया. आपण सर्वजण मिळून आपल्या देशाला महान बनवूया. जय हिंद, जय भारत.